नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, जर प्रवासात उलटीचा त्रास होत असेल तर वेलचीचा गळा आणि चिंचेच्या पाण्यात मध मिसळून पिल्याने प्रवासात उलटी होत नाही. टीप नंबर दोन, पाय मुरगळला असेल किंवा मुकामार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून जिथे दुखतं आहे तिथे लेप लावावा, आराम मिळेल. टीप नंबर तीन, कोरडा खोकला थांबतच नसेल तर खाण्याच्या पानात ओवा घालून ते पान खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. टीप नंबर चार, आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रबने मालिश करा, यामुळे चेहऱ्यावरील डेड पेशी निघून जातात आणि चेहरा चमकतो. टीप नंबर पाच, अंगावरील लव म्हणजेच केस कमी करण्यासाठी हळद आणि मोहरीचे तेल एकत्र करून वरचेवर लावावे, याने लव कमी होण्यास मदत होते. टीप नंबर सहा, लहान वयात चष्मा लागलेल्या मुलांना दुधात खडीसाखर, बडीशेप आणि वेलची उकळून द्यावी, यामुळे डोळे निरोगी राहतील. जी लहान मुले झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ घालून बनवलेले लाडू खायला द्यावेत. टीप नंबर आठ, केस काळेभोर आणि सिल्की करण्यासाठी एका वाटीत पाणी घेऊन त्यात लिंबू पिळा आणि त्यात आवळ्याचे चूर्ण मिसळा. या पाण्याने केस धुतल्यास केस काळे आणि सिल्की होतात. टीप नंबर नऊ, ज्या महिलांना मासिक पाळी दरम्यान ओटीपोटात दुखते त्यांनी पाण्यात गूळ व ओवा टाकून काढा तयार करावा आणि तो प्यावा, यामुळे वेदना कमी होतात आणि मासिक पाळीसुद्धा नियमित होते. टीप नंबर दहा, शेंगदाणा तेलाचा वास येत असेल तर ते तेल जास्त गरम करावे व त्यात एक तमालपत्र व चिमूटभर साखर घालावी व ते तेल गाळून उपयोगात आणावे. टीप नंबर अकरा, केसर खूप महाग असते, त्यामुळे व्हेजिटेबल पुलाव करताना त्यात शिजवताना गाजर किसून टाकल्यास पुलावास केसरसारखाच रंग येतो. टीप नंबर बारा, पाय दुखत असेल किंवा अंग दुखत असेल तर गरम पाण्याने आंघोळ करावी, त्यावर हा उत्तम उपचार आहे. टीप नंबर तेरा, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. टीप नंबर चौदा, रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. टीप नंबर पंधरा, डोकेदुखी झाल्यास लवंग तव्यावर भाजून घ्या. आता या भाजलेल्या लवंगाचा वास घ्या, डोकेदुखी लगेच थांबते. टीप नंबर सोळा, लाल पेरूमध्ये संत्रीपेक्षाही अधिक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे इम्युनिटी वाढते. सोबत यात असणारे फायबर रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करते, ज्याने हृदय निरोगी राहते. टीप नंबर सतरा, तेलकट त्वचामुळे जर तुम्हाला चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स होत असतील तर चेहरा साफ करण्यासाठी केमिकलयुक्त फेसवॉशऐवजी मुलतानी माती व पाणी एकत्र करून त्याची पेस्ट वापरावी.
टीप नंबर अठरा, फ्रीजचे थंड पाणी पिण्याऐवजी मटक्यातील पाणी पिले पाहिजे, कारण फ्रीजचे पाणी शरीरात वातदोषची निर्मिती करते. त्यामुळे घसा सुजणे, सांधेदुखी, अपचन आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. मटक्यातील पाणी तहान तर मिटवतेच, सोबत शरीराला थंडावा देऊन रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवते. टीप नंबर एकोणावीस, जर तुमचे पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर आहारात रोज तीन ते चार खजूर खावे, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे पोट होण्यास साफ पोट साफ होण्यास मदत करतात. टीप नंबर वीस, जेव्हा तुम्ही चष्मा खरेदी करता तेव्हा फक्त ब्ल्यू कट लेन्स असलेले चष्मे घ्या, कारण ब्ल्यू कट लेन्स मोबाईल आणि कॉम्प्युटरमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशापासून डोळ्यांचे संरक्षण करतात. टीप नंबर एकवीस, रात्री झोपण्यापूर्वी चणे भाजून खाल्ल्याने आणि त्यावर एक ग्लास कोमट दूध पिल्याने श्वसन मार्ग साफ होतो आणि दम्यापासून आराम मिळतो. दोन ते तीन महिने अळणी जेवण के जेवल्याने शरीर नव्वद टक्के आजारांपासून दूर राहते. टीप नंबर तेवीस, आहारात गहू, बाजरी आणि ज्वारी या तीनही धान्यांचा समावेश असावा. टीप नंबर चोवीस, चेहरा उजळ टवटवीत दिसण्यासाठी बेसन पिठात हळद, चंदन पावडर आणि गुलाब पाणी घालून पॅक तयार करा आणि चेहऱ्यावर लावा, यामुळे चेहरा सुंदर दिसतो. टीप नंबर पंचवीस, केसांना घरच्या घरी कॅरेटीन ट्रीटमेंट करण्यासाठी चार चमचे तांदूळ धुवून घ्या, त्यात नारळाची दूध घालून रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी मिक्सरला फिरवून घ्या, छान क्रीम तयार होते. ही क्रीम केसांना अर्धा तास लावून ठेवा आणि मग केस धुवा, केस खूपच सिल्की होतात. टीप नंबर सव्वीस, घरच्या घरी केसांसाठी मास्क बनवण्यासाठी एलोवेरा जेल घेऊन त्यामध्ये आवळा पावडर मिक्स करून केसांना लावा, त्यामुळे केस चमकदार आणि सिल्की होतात. लक्षात ठेवा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार हळूहळू आणि आरामात जेवल्याने होतात. टीप नंबर अठ्ठावीस, डोळ्यात कचरा गेला असेल तर शेळीचे कच्चे दूध डोळ्यात घातल्याने डोळ्यातील कचरा निघून जातो. टीप नंबर एकोणतीस, हातांच्या बोटांची नखे एकमेकांवर घासल्याने केस गळती कमी होते. टीप नंबर तीस, केस धुतल्यानंतर जे ओले असताना कधीच वि केस विंचरू नये. केस पूर्ण सुकल्यानंतर मोठ्या दातांच्या कंगव्याने केसांचा गुंता काढा, त्यामुळे केस कमी तुटतात. टीप नंबर एकतीस, केसांना कलर करणे किंवा स्ट्रेटनिंग करणे यामुळे केसांची मुळे कमकुवत बनतात व केस गळती होते, त्यामुळे अशा गोष्टी करणे आवर्जून टाळा. टीप नंबर बत्तीस, जेवण करून लगेच झोपी गेल्यास कान लवकर बधीर होतात.
टीप नंबर तेहतीस, आठवड्यातून दोनदा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहऱ्यावरील घाण निघून जाते. टीप नंबर चौतीस, केळीसोबत लस्सी पिल्याने पोट दुखते. टीप नंबर पस्तीस, केसांना तेलाने मालिश केल्यानंतर लगेच कोमट पाण्यात टॉवेल बुडवून तो पिळून घ्या आणि डोक्याला बांधा, यामुळे केस मजबूत होतात. टीप नंबर छत्तीस, डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि घसादुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर सदोतीस, कानात पाणी गेल्यास तोंडावर हात ठेवून जोरात फुंकर मारा, कानातून बाहेर पाणी येईल. टीप नंबर अडोतीस, कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात. टीप नंबर एकोणचाळीस, हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. टीप नंबर चाळीस, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर नेहमी हसत राहा आणि राग आला तर तो पचवायला शिका. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर अशाच नवनवीन kitchen tips बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.